पुण्यात Sadabhau Khot यांना धक्काबुक्कीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. गोरक्षकांकडून खोत यांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. स्वतः Sadabhau Khot आपल्या बरोबर जोडले गेलेले. सदाभाऊ, नेमकं काय घडलेलं आहे?
सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या म्हैशी विकलेल्या होत्या आणि त्यांना म्हैशीचे पैसे मिळाले नव्हते.
हां हां
ज्यावेळी ज्यांना विकल्या त्यांना शेतकरी पैसे मागायला गेल्यानंतर त्यांना सांगितलं तुमच्या म्हैशी गोशाळेला जमा केलेल्या आहेत.
हम्म हम्म
आणि म्हणून सकाळी आम्ही सिंहगड पोलीस स्टेशनला आलो. न्यायालयानं आदेश दिलेला आहे की मुद्देमाल जनावरांसह त्यांच्या ताब्यात द्यावा आणि म्हणून आम्ही म्हटलं की आमच्या म्हैशी आणि मुद्देमाल आम्हाला ताब्यात द्या.
हम्म हम्म
आणि ज्यावेळी तिथल्या एका अधिकाऱ्याला आम्ही विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं तिथं सगळ्या म्हैशी आहेत. अगोदर काही शेतकरी जाऊन आले त्यावेळी त्या गोठ्यात म्हैशी नव्हत्या. मी स्वतः अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना घेऊन म्हैशी घेण्यासाठी त्या द्वारकाधीश गोशाळा फरसुंगीला आलो तर तिथं एकही म्हैस नव्हती, बारसं नव्हतं.
हम्म हम्म
अशी एकूण बावीस म्हैस जातीच्या जनावरं त्या ठिकाणी गोशाळेमध्ये सोडलेली होती. त्यातलं एकही नाही. आम्ही त्या अधिकाऱ्याला म्हटलं बाबा कुठं आहे, आम्हाला देऊन टाक बाबा आमच्या पैसे आम्हाला जाऊन दे, आमचा आदेश हातात आहे.
हम्म
परंतु तोपर्यंत काही लोक त्या ठिकाणी काही तरुण सात आठ दहा जण सगळे धक्काबुक्की कार्यकर्त्यांना करायला लागले, शेतकऱ्यांना करायला लागले, माझ्या अंगावर धावून यायला लागले.
हम्म
आणि मग आम्ही एकंदरीत वातावरण बिघडू नये पोलिसांनी त्यांना रोखलं आणि आम्ही निघून आता या ठिकाणी सिंहगड पोलीस स्टेशनला चाललो. आता आम्ही पोलीस स्टेशनच्या अंगणामध्ये त्या ठिकाणी बसून राहणार आहे की बाबा ही आमच्या ऑर्डर आहे, आमच्या म्हशी द्या आम्हाला.
हम्म
कारण शेतकऱ्या फार आता अडचणीत आलेला आहे ग्रामीण भागामध्ये. गेली दोन महिने झालं जनावरांची खरेदी विक्री होत नाही आणि घरातलं जनावर विकायला जायचं म्हणलं तर रस्त्यावर प्रचंड भीतीदायक वातावरण तयार झालेलं आहे.
हां हम्म
गाड्या फोडायला लागलेल्या आहेत, लोकांना मारायला लागलेले आहेत. एक मारलेला व्हिडिओ सुद्धा मी त्या ठिकाणी मी पाहिला. एवढी भयानकता आहे. आणि या म्हैशी दोन दोन लाखाच्या म्हशी आहेत त्या हो, नुकत्या व्यालेल्या म्हशी होत्या, अडचणीसाठी शेतकऱ्यानं विकल्या त्या.
हम्म बरोबर. हम्म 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 हम्म
आणि म्हणून म्हणतो की राज्य सरकारनं ताबडतोब, मी मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहे, राज्यातल्या शेतकरी नेत्यांची एक बैठक लावा. कारण ते लोक शेतकरी नेत्यांना शेतकरी विचारत आहे, अरे बाबा ह्याच्यावर तुम्ही बोलणार का नाही, बोलणार का नाही.
हम्म अगदी. हम्म हम्म निश्चितच भाऊ, या सगळ्या दरम्यान जी धक्काबुक्की तुम्हाला झालेली आहे त्या त्या लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे का? कारवाईला सुरू केलेली आहे का? नेमकं काय?
आता काय, आम्ही या परक्या एरियामध्ये आलो, हे सगळे गुंडागर्दी करणारे लोक पोलिसांच्या डोळ्यासमोरच ते सगळं करत होते.
हां,
आता पोलिसांना माहित, मी म्हणतो की गोशाळा जो माणूस चालवतो तो दयावान असतो, दयावान माणूस गोशाळा चालवतो.
हम्म, अगदी,
आणि इथं तर मला ही दयावान व्यवस्था अजिबात पाहायला मिळाली नाही. तर गुंड एवढ्या सात आठ कसे घुसले?
हम्म हम्म,
म्हणजे हे गोशाळा नेमकी गोशाळेमध्ये काय चालतंय? म्हणजे आमची जनावरं घ्यायची आणि बाहेर विकून टाकायची, म्हणजे हे बरोबर नाही चाललेलं.
अगदी, हम्म. भाऊ, हे आम्ही काही दृश्य पाहतोय धक्काबुक्कीची, यामध्ये काही लोक जे ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत, ते सगळे पोलिसांनी ताब्यात घेतलेत का?
नाही, पोलिसांनी धरले. आता काय त्यांचं काय त्यांना सोडणार आहेत का काय करणार? आता काय आम्हाला तर कळतंय की नेमकं काय पुढची कारवाई करणार आहेत.
हां,
कारण हे मी असताना, पोलीस असताना, शेतकऱ्यांना आम्ही जनावर बघायला गेला असताना जर हे गुंड अशा पद्धतीने येत असतील तर एक दोन शेतकरी बाजारला म्हैशी वगैरे गाई वगैरे संकरित घेऊन निघाले, काय परिस्थिती असेल मला सांगा.
अगदी अगदी, हां,
पोलीस स्टेशनला सुद्धा लोक मार खाऊन गुन्हा दाखल करायला येत नाही त्यांच्या भीतीमुळं.
हम्म.
एवढं मोठी तगडी व्यवस्था यांनी या राज्यामध्ये समांतर उभा केलेली आहे. फार कठीण झालंय शेतकऱ्याला हा धंदा करणं. आता
या सगळ्यावर आळा घालण्यासाठी भाऊ तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
काय सरकारनं नाही हस्तक्षेप केला तर शेतकऱ्यांना सांगू बाबा आता गाई म्हशी पाळायचं सोडून द्या, नका दूध खायला घालू राज्याला, थांबा तुम्हाला मार बसल दूध खायला लागला तर, खायला घालायला लागला तर. आता हेच सांगाल बळीराजा काय करत? आता कुणा कुणाच्या इकडे आम्ही लक्ष ठेवू? इकडे उसाला भाव मिळणार, तिकडं सोयाबीनचं नुकसान होतंय, इकडं महापूर आहे, गारपीट आहे, वादळ आहे, भाव पडलाय, तर हे दूध धंदा दहा दिवसाला पैसे येत होत, ते बी आमच्या ताटात आता हिरावून निघालं.
हम्म,
करावं काय शेतकऱ्यांना,
निश्चित. खूप खूप धन्यवाद.
काय करावं?
अगदी खूप खूप धन्यवाद. आमदार सदाभाऊ खोत आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. मात्र आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, गोरक्षकांकडून खोत यांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. गुंडागर्दी करण्याचा प्रयत्नही गोरक्षकांनी केल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
Zee चोवीस तास.